नमस्कार, मी राजीभाऊ मोगल, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासह इतर मागण्यांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. हे आंदोलन रस्त्यावरचं असणार आहे, उपोषण वगैरे करणार नाही ते तर त्यांनी आधीच जाहीर करून टाकलंय. मात्र मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला रोखायचे प्रयत्न सुरू झालेले आहेत का सरकारकडून, असा एक प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्याचं कारण असं की मनोज जरांगे पाटलाचे साले मेहुणे, त्यांच्या पत्नीचे भाऊ यांच्यासह नऊ जणांना तडीपार करण्याचे आदेश निघालेले आहेत. त्यांचं नाव आहे विलास खेडकर, मनोज जरांगे पाटलांच्या मेहुण्यांचे, आणि त्यांच्यासोबतच इतर जे आहेत त्यांच्यावर देखील तडीपारीचा गुन्हा दाखल करून त्यांना आता तडीपार करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. मुख्यतः बघायला गेलं तर संतोष देशमुख जे सरपंच आहेत मस्साजोगचे, त्यांची दोन महिन्यापूर्वी हत्या झाली आणि नंतर मग काही आरोपींवर वाल्मिक कराड जे आता तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल नाहीये, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. मात्र कुठंतरी या संतोष देशमुखांच्या खुनाचा सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडांचं सातत्याने नाव घेतलं जातं. ते आता आतमध्ये आहेत. त्यांच्यावर देखील मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे, इतर काही आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. गृह विभाग ऍक्शन मोडमध्ये आल्यानंतर बीडमध्ये पुन्हा एक गँग आहे, त्या गँगवर देखील त्यांनी काही कारनामे केल्यानंतर त्यांच्यावर देखील मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला. आणि कुठंतरी आता मनोज जरांगे पाटलांनी एक हाक दिली. मनोज जरांगे पाटील सातत्याने धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते. वाल्मिक कराडवर सातत्याने कठोर कारवाई झाली पाहिजे किंवा इतर आरोपींवर कारवाई झाली पाहिजे, यासाठी जी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना घेऊन जे महारा महाराष्ट्रात मराठवाड्यात जे मोर्चे निघाले त्याचं नेतृत्व देखील मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, अन्य काही नेते असतील त्यांनी केलं. मात्र आता मनोज जरांगे पाटलाचं पंचवीस तारखेला एक आंदोलन झालं, त्यानंतर त्यांनी माघार घेतली, उपचार घेतले, पुन्हा आता ते मैदानात उतरले आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली. मात्र आता मनोज जरांगे पाटलाची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू झालाय का? त्यांच्या मेह मेहुण्यांवर तडीपारीचा गुन्हा दाखल झाला आहे आणि कारवाई सुरू केली. मात्र कुठंतरी चलबिचल करण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत का? मात्र याच्यावर मनोज जरांगे पाटलांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणे दोषी जर असेल तर कारवाई झालं पाहिजे, मग माझा सक्का बाप का असेना. आणि या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की गुन्हे दाखल असतील आणि हे असेल तर बाबा कारवाई ती सुरू झालेली आहे. मात्र मग एक लोक आता याच्यावर प्रश्न वेगवेगळे उपस्थित करत आहेत. आता धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री करू नये, ते मंत्री झाले, पालकमंत्री करू नये म्हणून छत्रपती संभाजीराजे असतील, इतर सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांनी मागणी केली. धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद दिलं नाही, बीडमध्येच नाही तर कुठंच दिलं नाही. त्याचबरोबर पंकजा मुंडेंना देखील बीडचं पालकमंत्री देऊ नये म्हणून मागणी झाली, त्यांनाही दिलं नाही. त्यांना जालन्याचं पालकमंत्री करण्यात आलं आहे. मग जालन्याचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं, डीपीडीसीची बैठक झाली. मग ही फाईल जी आहे नऊ जणांची, मनोज जरांगे पाटलाच्या मेहुण्यासह नऊ जण जे आहेत त्यांची तडीपारीची जी फाईल आहे ती कुठंतरी पंकजा मुंडेंच्या माध्यमातून गृह विभागानं मागवली का, का पंकजा मुंडेंनीच ती गृह विभागाला पाठवली, अशी देखील आता एक चर्चा केली जात आहे, तसा प्रश्न उपस्थित देखील केला जात आहे. आणि कुठंतरी आता मनोज जरांगे पाटलाला रोखण्याचे प्रयत्न सुरू झालेत का, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळं आता कुठंतरी बीड जिल्ह्यातून सुरुवात जी झाली कारवाई करायला, त्याच अनुषंगाने इकडे कारवाई करायला सुरुवात झाली. मात्र याला वेगवेगळे किनारा आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आपल्याला नेमकं काय वाटतंय, आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, आमचे व्हिडिओ लाईक करावेत, शेअर करावेत. धन्यवाद.